पारंपरिक साखर निर्मितीत गंधक आणि चुन्याचा वापर केला जातो. मात्र आता गंधकरहित साखरेची निर्मिती करण्यात Indapur तालुक्यामधल्या कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याला यश आलंय. सामान्य साखरेच्या तुलनेत या साखरेला दर अधिक मिळत असल्यानं कारखान्याच्या सभासद आणि शेतकऱ्यांना 4 पैसे जास्तीचे मिळणार आहेत.
Pune जिल्ह्याच्या Indapur तालुक्यातील कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्यात गंधक विरहित साखरेच्या उत्पादनाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात अशा प्रकारे गंधक विरहित साखरेचं उत्पादन करणारा हा पहिला साखर कारखाना ठरलाय. गंधक विरहित साखर कारखाना तयार करण्यासाठी प्रमुख दोन पद्धतींचा अवलंब केला जातो. एक म्हणजे कार्बोनेशन आणि दुसरी रिफाईंड शुगर. मात्र या दोन्ही पद्धतीनं साखर तयार करण्यासाठी जास्त खर्च येत असल्यामुळं घरगुती वापर करत अशा प्रकारची साखर निर्मिती शक्य नव्हती. मात्र त्यावर अधिक संशोधन करून कमी खर्चिक गंधक विरहित साखर निर्मिती करण्यात शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याला यश आलंय.
चेन्नईची कंपनी आहे, त्या कंपनीने आम्हाला ह्याच्यामध्ये खूप मदत केली. आमचे सगळे अधिकारी, चीफ केमिस्ट वगैरे आणि चीफ इंजिनियर, MD आणि खालची टीम यांनी जवळजवळ 2 महिन्यापासून आमचा हा प्रोसेस चालला होता. पहिल्या अडचणी खूप आल्या, परंतु आता ह्या सगळ्या अडचणी दूर होऊन आता एक चांगल्या पद्धतीने हे प्रोडक्शन आता सल्फरलेस शुगरचं सुरू झालेलं आहे.
या साखर निर्मितीमध्ये चुन्याचं प्रमाण 30% कमी झालंय. सल्फर वर्नर, कॉम्प्रेसर आणि स्टीमचा वापरही बंद झालाय. गंधकापासून तयार होणाऱ्या गॅसमुळं आजवर वायू प्रदूषण व्हायचं, तसंच ॲसिडमुळं उपकरणांची झीज व्हायची. विशेष म्हणजे गंधकविरहित साखर निर्मितीसाठी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याला मशीनमध्ये फारसा बदल करावा लागला नाही. गंधकविरहित साखर गुळाला पर्याय म्हणून वापरता येणार आहे.
याचा ॲकुंसा जो आहे हा जवळजवळ 70च्या खाली आहे, त्यामुळं ही एक्सपोर्टला पण आपण साखर पाठवू शकतो, डोमेस्टिक मार्केटला पण आपण ही साखर पाठवू शकतो. आणि अशा प्रकारची हे पॅकिंग आपण साधारणतः एक 5 किलोचं हे पॅकिंग केलेलं आहे आपण. आता जशी डिमांड येईल, उद्या 10 किलोचं 10 किलोचं पॅकिंग आपण करू शकतो, 25 किलोचं पॅकिंग आपण करू शकतो.
पारंपरिक पद्धतीनं तयार केल्या जाणाऱ्या साखरेच्या तुलनेत गंधकविरहित साखरेला बाजारात जास्त दर मिळत असल्यामुळं शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे. तसंच ग्राहकांचं आरोग्यही निरोगी राहण्यास मदत होईल. Javed Mulani, Zee Media, Indapur.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.